ह्यो मोगरा ह्यो तर वाळून गेला होता, काड्याच झाल्या होत्या.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार आपल्या भावा बहिणींना. चला पाणी दे चाललंय बा झाडांना.
तिथं लावला होता मी. एक वर्षभर तर त्या आपलं चार महिना तर त्याला पाणी नव्हतं, काय काडीच झाली होती, काडीच झाली होती. आता मोगरा फुटला,
गेला का बाळात? हा
फुलं याज बघा झाला.
असं ना.
पाणी देताय का काय करताय
अरे यार पाणी खाली चाललं फार.
हा हा
आता चांगली झाडं मोठाली झालीत बरं का.
मग
दूध त्याला चांगलं प्रेशर सोड की त्याच्यावर. जुळला जुळला बसतो ना याच्यावर.
काय रस्त्याच्या कडेला आहे होय त्या धुळा बसा
अरे मग रस्त्याच्या कडाला घर नाही तर काय इथं मग.
बाई, त्या डांबरी रस्त्याच्या कडाच्या झाडांवर तर किलो किलो फपुटा.
वड इकडे पाहिजे चल, वड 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 वड. ते कमन कसं काय झालं रे
काय
ते? ते सुकलं जरा ते.
तिथं काय झालं काय नाही,
दोन तीन दिवस झालं झाडाला. कवा दिलं तरी पाणी पुन्हा?
मला तरी काय माहिती तुम्ही कवा दिलं होत.
चांगले मोठाले झाडं झालेत आता. किती वाढली, केवढी होती आणली तेव्हा.
हम्म
चांगली मोठाली झाडं झाली भावानं बहिणीनं.
पाण्याला जपल्यावर अजून बी मोठाले होते.
मग
उन्हाळ्या उन्हाळ्या जरा बेकार होती पाण्याची.
मोगऱ्याला तर कवा फुलं येते रे याला?
काय माहित कवा येते ती.
त्या झाडाला लय भारी फुलं यायला लागली पण
हा
गाजऱ्याची फुलं ते मधल्या त्या झाडाला अजून कसं काय येणार काय माहिती.
कोणत्या ती पार शेळ्यांनी खाल्लं होतं, आता किती फुटलं.
ते पलीकडे आहे मधल्या. थांबाय थांब, पाय गुतन मी.
तुळस कस काय आली?
तुळस भारी आलेली. ही झाड सुधारली नाही, हिला एक सारे काळा शेळ्यांनी खाल्ली सारखीच खात होती. हे नाही
तरी त्यातली त्यात भारी आलं या. ही लय ही झालंय तरी फुटलं या. पाणीच वरगाळून जात बघा इथं या झाडाला. ही बघ एवढं एवढं लय त्याला फुलं आलती लय.
ह्याला हे बघ, बारीकच झाड पण याला फुलं किती आल्या.
रोजची रोज पाणी दिलं ना की मग जरा त्यांना ताकद राहते. आपल्याला कसं रोजची रोज भाकर लागते खायला. झाडे लावा झाडे जगवा.
अजून चांगली झाड लावायची बरीच.
सावलीची झाडं लावायच्यात अजून. ती आता होईना ना, घराचं काम झालंच ना मग लावायची सावलीची झाड. हा काढायचंच ना सगळं व्यवस्थित करून घ्यायचं.
त्याला कडीपत्त्याला पाणी दे पुन्हा.
द्यायचं ना कडीपत्त्याला पाणी. बगीचा गेला सुकून. त्याला मोठं ही कराय पाहिजे थोडा तुम्ही आळ.
काय कडीपत्त्याला होय.
मग काय तर त्याच्या पाणी राहत नाही, जास्त पाणी राहाय पाहिजे. दोन दिवस तरी त्याचा ओलावा जाया नाही पाहिजे.
उद्या करून घ्या त्याचं चांगलं मोठं टाळ.
हम्म
एक तर आलाय म्हणून आलाय, आख्या उन्हाळ्यात वाळून गेला होता त्यो बी, शेरडांच्या मुताव जगलाय. कढीपत्ता.
मस्त आलाय होय.
हा खरं कमी जास्त कमी जास्त लाईट होती. सारं कंपाऊंड केलेलं लुगड्याचं फाटून गेलं.
टोम्याने फाडलंय सारं. उड्या आणतोय ती इथून डायरेक्टच किरण आणतोय त्याच्यात. काय सांगायचं मग काय, इकडून डायरेक्ट एखादं कुत्रं जर पडलं की डायरेक्टच बसतं बेलर मध्ये सोडतो पाणी पळ
थोडं पाणी हाणते, फपुटा बसलाय पटांगणाला, पटांगणात फपुटा हायलय.
असं होय. पटांगणच लय मोठं झालंय, जाडून काढता काढता नको नको होते. चिचाला चिचाला आल्यात का? हा झुमकं झाल्यात बाबा इकडं तो कसलं चिचा आल्यात बघितलंच नव्हत्या मी आता आतापर्यंत अजून. हा
ए संजो, तेवढं बघूल बघूल बघ.
हाव बर बर कोणसलं बघू
मला रांजात तर पाणी सुद्धा नाही बापू.
मग. बरं ना आता पाणी मोटर चालूच आहे
दोन धुयाचे.
चांगल्या चिचा आल्यात.
हा चला ना, सरपणाला यायचंय का? हा जायचं कुठं बी.
तो पाण्याला लय भीतो, पळून जातो लगेच.
जरा पटांगणात पाणी मारलं म्हणजे कसं आहे, फपुटा आहे ना, उडत नाही ना, त्याच्यामुळं पटांगणात जरा पाणी हाणायचं.
चांगलं पाणी मार म्हणजे फपाडा उधाळणार नाही.
मग काय वांगाळ पाणी मारते काय मी?
हा
वांगाळ पाणी मारते.
लगेच सुकायचं म्हणून म्हणलं.
अहो कमी जास्त कमी जास्त लाईट करते, प्रेशर घावा ना त्याला.
तरी बा चांगलं पाणी टिकलंय अजून.
वरच्या झाडांना दिलं का पाणी?
वरचे द्यायचंय अजून मला पाणी. हे तुझं होतंय ना. ते बेलामध्ये पाईप सोडला ना मग वरच्या मस्त पाणी मारलं.
काय नाही, आता सगळं काम झालेलं आहे भावा बहिणीनं माझं. कापड धुतली ही सगळं कपडे फिपडे सगळं आवरलंय. हा बघा पटांगणाला पाणी देते आता.
बस का एवढं?
हा हा नाही, इकडे पटांगणात जरा इकडे येता येता सारखा दुराळा उठतोय ना.
बस का? बस झालं.
बस होय, सोड मग हे बेलांमध्ये.
बस झालं.
चला मला जरा उलसक संतराव पाणी मारू जरा.